नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. महिलांच्या सर्वात जवळची वस्तू कोणती असेल तर ते म्हणजे दागिने. दागिन्यांशिवाय महिलांचे सौंदर्य हे अपूर्णच आहे. काही महिलांना आपल्या महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिन्यांची ओळख देखील नसते. खास प्रसंगी किंवा एखाद्या कार्यक्रमामध्ये घालण्यासाठी नेहमीच्या दागिन्यासोबत काही खास पारंपरिक दागिन्यांचे कलेक्शन हे आपल्या वॉर्डरोबमध्ये असायलाच हवेत. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये मी सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट राणीहारांची सुंदर डिझाईन्स घेऊन आलेले आहे. महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिन्यामधला अतिशय सुंदर आणि प्रसिद्ध दागिना म्हणजे राणीहार. हा हार अगदी नावाप्रमाणेच आहे, म्हणजे सगळ्या दागिन्यांची राणी आहे, कारण हा हार घातल्यावर गळा संपूर्ण भरल्यासारखा दिसतो. हा हार दोन, तीन किंवा पाच पदरीमध्ये असतो. त्यावर बारीक अशी डिझाईन्स केलेली असते, त्यामुळे हा हार घातल्यावर खूपच रॉयल आणि आकर्षक लुक देतो. एखाद्या समारंभात काटापदराच्या साडीवर नुसता हा राणीहार जरी घातला तर बाकीचे दागिने नाही घातला तरी देखील तुमचा लुक खूपच आकर्षक दिसतो. आर्टिफिशियल दागिन्यामध्ये देखील तुम्ही एखादा राणीहार नक्कीच खरेदी करू शकता. जर तुम्हाला सोन्याच्या दागिन्यामध्ये राणीहार घ्यायचा असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार दोन, पाच किंवा तीन पदरी अशा डिझाईन्समध्ये बनवून घेऊ शकता. सोन्यामध्ये अगदी दीड तोळ्यापासून तीन ते पाच तोळ्यापर्यंत तुम्हाला राणीहार बनवून घेता येतो. आता काही जणींना खूप हेवी दागिने आवडत नाहीत तर त्यांनी असे लाईट वेट डिझाईनचे राणीहार नक्कीच बनवून घेऊ शकता. पूर्वीपासूनच सोन्याच्या दागिन्यामध्ये राणीहार हा दागिना जास्त प्रमाणात घडवला जातो. जर तुम्हाला देखील या राणीहाराचे ब्युटीफुल डिझाईन्स आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.